Hello, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आणि आकांक्षा पूर्ण करो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर अगदी नेहमीप्रमाणे तुमच्या सर्वांसोबत एक असा छान आणि मस्त असा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की आज तुमच्या सर्वांसोबत मी शेअर करणार आहे की ते म्हणजे आपण उंबरठ्यावरती हळदीचं लेपन कसं करायचं. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन कसं करायचं ह्याच्यावरती बरेच आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत, पण एकदम प्रॉपर असा सविस्तर व्हिडिओ तुमच्या सर्वांसोबत मी शेअर केला नव्हता. तर बघा, आज मी तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार आहे. तर आज आहे आपली मौनी अमावस्या. तर त्या अमावस्येच्या निमित्ताने आज मी असं छान मस्त उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करणार आहे. तर तसा आजचा व्हिडिओचा आपला टॉपिक आहे की तो म्हणजे मंगळवार, गुरुवार, शुक्रवार, त्याच्यानंतर अमावस्या, पौर्णिमा. तर ह्या दिवशी उंबरठ्याचं खास करून पूजन कसं करायचं नीटनेटकं शास्त्रशुद्ध पद्धतीने, आज हे तुमच्या सर्वांसोबत मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ एंडपर्यंत पाहायला विसरू नका. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करण्यासाठी आपल्याशी छान मस्त हळद घ्यायची आहे. तर आता ही मी जी हळद घेतली तर ती हळद माझी देवांची मी सेपरेट ठेवली आहे. त्याच्यानंतर तुमच्या उंबरठ्यानुसार ती तुम्ही घ्या की तुम्हाला जेवढी लागते हळद. त्याच्यानंतर यामध्ये आता मी गुलाब पाणी घातलं आहे. तर ह्यामध्ये मी डाबर गुलाबरीचं गुलाब पाणी घातलं आहे, कारण तेच माझ्याकडे सध्या अवेलेबल होतं. तर हे कसलं पेड प्रमोशन नाही आहे, सिम्पली माझ्याकडे जे अवेलेबल होतं ते मी तुम्हाला दाखवलं. त्याच्यानंतर ह्यामध्ये आता आपण घालायचं आहे गोमूत्र. तर गोमूत्रसुद्धा खूप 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 महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर ह्यामध्ये तुम्ही आपलं हिना अत्तर घालू शकता किंवा गुलाबाचं अत्तर मिळतं किंवा आपलं मोगऱ्याचं अत्तर मिळतं, असं अत्तरसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. आणि त्याच्यानंतर आपण देवांसाठी जी हळद वापरतो तशीच हळद आपण उंबरठ्यासाठी सुद्धा वापरायची आहे. का म्हणजे बरेच जण ही एक हळद देवांसाठी वापरतील किंवा उंबरठ्यासाठी वेगळी हळद वापरतील, असं करू नका. चांगल्या प्रतीचीच आपण आपल्या उंबरठ्यासाठी सुद्धा अशी छान मस्त हळद घ्या. त्यानंतर यामध्ये आता मी पाणी घातलं आणि पाणी घातल्याच्या नंतर त्याला असं छान मस्त मिक्स करायचं आहे. पुढे मी तुम्हाला याची परफेक्ट एकदम अशी कन्सिस्टन्सी दाखवणार आहे की आपल्याला कशी ठेवायची आपल्या उंबरठ्यासाठी. तो उंबरठ्यावरती हळदीचं लेपन किती महत्त्वाचं आहे तर हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आता आपल्या केंद्रामध्ये सुद्धा आपल्याला म्हणजे मठामध्ये सुद्धा सांगितलं जातं की आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन किती महत्त्वाचं आहे. हळदीचं लेपन केल्याने घरामध्ये येणारी जी पॉझिटिव्हिटी आहे त्याच्यात अजून भर पडते. तर बघू शकता तुम्ही या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला आपल्या हळदीचं लेपन हवं आहे. तर अशा पद्धतीने जेव्हा आपण करतो ना, एकदम पातळ पण नाही, एकदम घट्ट पण नाही, एकदम मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये आपलं हे हळदीचं लेपन तयार झालेलं आहे. तर हे खूप सोपं आहे हळदीचं लेपन. तर आता तुम्ही बघू शकता हा माझा उंबरठा आहे. तर हा माझा उंबरा हा पूर्णपणे मी सागाचा बनवून घेतला. म्हणजे जेव्हा आता मी माझं घराचं रिनोव्हेशनचं काम केलं होतं तर तेव्हा हा मी उंबरठा बसवून घेतला होता. पहिला माझा मार्बल म्हणजे असं कडप्पा टाईपमध्ये असतो ना काळ्या रंगाचा, तसा माझा उंबरठा होता. पण तेव्हासुद्धा मी उंबऱ्यावरती हळदीचं लेपन करायचो. असं नाही आहे की मी तेव्हा उंबर उंबऱ्यावरती माझ्या हळदीचं लेपन नाही करायचो, असं नाही आहे. मी तेव्हासुद्धा हळदीचं लेपन करायचो आणि खरंच ह्याचे खूप म्हणजे खूप एक अनुभव म्हणतो ना आपण की खरंच खूप चांगलं वाटतं की ते आहे. हळदीचं लेपन केल्याने आपल्या घरामध्ये नेहमी पॉझिटिव्हिटी राहते. जी काही नकारात्मकता आहे ती या पिवळ्या रेषेच्या बाहेरच राहते. तर म्हणून उंबरठ्यावरती हळदीचं लेपन खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही हळदीचं लेपन उंबरठ्यावरती मंगळवार, गुरुवार, शुक्रवार किंवा त्याच्यानंतर आपली अमावस्या, पौर्णिमा, त्याच्यानंतर आपल्या नवरात्रीमध्ये मध्ये असतात, वर्षातनं चार नवरात्र असतात, त्यावेळेस तुम्ही नऊ दिवस करू शकता. किंवा त्याच्यानंतर आपले जे संपूर्ण दिवस असतात, शुभ दिवस असतात, म्हणजे काही सण, वार, व्रत, वैकल्य, तर त्या दिवशी आपण उंबरठ्यावरती हळदीचं लेपन नक्की करायचं. हळदीच्या लेपनाचे खरंच खूप छान असे आपल्याला अनुभव येतात. तुम्ही आणि मला सर्वांना माही मला सुद्धा माहिती आहे की तुम्ही सर्व नक्की करत असाल का ह्याच्यावरती बरेच आपले व्हिडिओ अपलोड आहेत. तर खूप छान असा अनुभव येतो हळदीच्या लेपनाचा, तुम्ही नक्की करा. आणि काय आपली एवढी जास्त <laughs> हळद त्यामध्ये वेस्ट जाणार नाही आहे. हळदीचं लेपन केल्यानंतर ते किती दिवस ठेवायचं, जर ते लेपन चांगलं असेल, कोणाचा पाय बी पडला नसेल तर ते लेपन मात्र तुम्ही आठवडाभरसुद्धा ठेवू शकता किंवा दोन ते तीन दिवस, कमीत कमी दोन ते तीन दिवस आपल्या आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन ठेवायचं आहे. तर अगदी अशा पद्धतीने खूप छान आणि मस्त आणि घट्ट असं आपलं उंबरठ्यावरती हळदीचं लेपन बसलेलं आहे. किती सुंदर दिसतं असं साधं असं हळदीचं लेपन केलं की उंबरठा आपला पाच पटीने खूप सुंदर दिसतो.
श्री स्वामी समर्थ.
की जसं की आता तुम्ही बघितलं, आता आपलं छान असं मस्त घट्ट आणि इतकं सुंदर आपलं हळदीचं लेपन करून झालेलं आहे. तर हळदीच्या लेपनाला सुखायला एक वीस पंचवीस मिनिटे किंवा कमीत कमी अर्धा तास लागतो. छान मस्त आपल्या लिव्हिंग रूमचा फॅन फास्ट करायचा, म्हणजे आपला एंट्रन्स कडचा जो फॅन असतो तो फास्ट करायचा आणि मस्त छान लेपनाला सुकू द्यायचं. तर आता जेव्हा लेपन माझं सुकेल तर तेव्हा मी त्याची अशी छान मस्त पूजा करणार आहे. रांगोळी वगैरे सगळं आपण काढून घ्यायचं. तुम्हाला जशी तोडकी मोडकी रांगोळी जमते, साधी तुम्ही टिपके जरी काढलात ना तरी सुद्धा चालेल, पण छोटीशी का होईना पण छान अशी रांगोळी काढा. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी काय सांगितलं, तर जे मागच्या आता मागाशी तुम्हाला मी जे जे सांगितलं की ते म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अमावस्याला पौर्णिमेला आपण उंबरठ्याचं पूजन कसं करायचं, की तिकडनं जी येणारी बाहेरून येणारी जी नकारात्मकता आहे ती बाहेरच राहण्यासाठी उंबरठ्याचं पूजन कसं करायचं, तर हा आपला आजचा व्हिडिओचा टॉपिक आहे. तर आता जेवढं मला माहिती आहे, जेवढं मला कोणी कोणी सांगितलं की जेवढं मी वाचलंय, जेवढं मला माहिती आहे, तर ते आज तुमच्या सर्वांसोबत मी शेअर करणार आहे. तर आता लेपन झालं, सगळं झालं, तर मी छान मस्त मस्त घर आवरून घेतो, जेणेकरून देवपूजा तर माझी झालीच आहे, देवपूजेचं सुद्धा दर्शन तुम्हाला मी देतो आपल्या स्वामी आईचं. तर आता घर बीर छान मस्त आवरून घेतो, सगळ्या गोष्टी करतो, मग त्याच्यानंतर लेपन आपल्या त्याच्यामध्ये सुकून जाईल आणि मग त्यानंतर आपण उंबरठ्याची पूजा करूयात. तर मग चला. त्याच्यानंतर मग आता माझं हळदीचं लेपन असं छान मस्त नॉर्मल सुकलं आहे आणि त्याच्यानंतर ज्याला ज्याला जशी जमली मी तशी रांगोळी काढली, का आजचा दिवस जरा माझा घाईचा होता म्हणून जरा साच्यांचा वापर केला नाही, जशी जमली तशी पटापटा आपली <laughs> काढली रांगोळी, एकदम सिंपल काढली. नाही तर तुम्ही बघता माझ्याकडे नेहमी माझी कशी रांगोळी असते ती. आज मला खरंच असं म्हणजे थोडा वेळ नव्हता माझ्याकडे म्हणून जरा माझं पटापटा सगळं सुरू होतं, पण सगळं नीटनेटकं सुरू होतं. स्वामींनी बरोबर माझ्याकडनं सगळं करून घेतलं. तर अगदी अशा पद्धतीने आता पहिलं उंबरठ्याचं पूजन करताना आपण छान दिवा लावायचा, दिव्याला हळद कुंकू अर्पण करायचं, त्यानंतर फूल अर्पण करायचं आणि दे दिव्याला नमस्कार करायचा आणि मग त्याच्यानंतर धूप दीप म्हणजे जो आपली अगरबत्ती काही आपण जे लावतो ते असं लावून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपले पावलांवरती स्वस्तिकवरती हळद कुंकू अर्पण करायचं. नेहमी पण लक्षात ठेवा, पहिली हळद अर्पण करायची, नंतरच कुंकू अर्पण करायचं. त्यानंतर उंबरठ्याच्या मध्यभागी आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे, जेणेकरून आपलं आपल्या उंबरठ्याला आपण त्याचा मान सन्मान करतो. त्याच्यानंतर अक्षता अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला जशी फुलं भेटतात अगदी तशा पद्धतीने तुम्ही तुमच्या उंबरठ्यावरती अशी फुलं ठेवा. तुम्हाला जशी फुलं अवेलेबल होतील तशी. शक्यतो उंबरठ्यावरती आपण सोनचाफा ठेवू शकतो किंवा गुलाबाचं फुल ठेवू शकतो किंवा शेवंती, झेंडू जसं भेटतं आहे अगदी तशा पद्धतीने. असं त्याच्यात काही नाही आहे की तुम्हाला सोनचाफाच पाहिजे किंवा गुलाब पाहिजे. जे फूल अवेलेबल होईल, शेवंती तर शेवंती, गुलाब तर गुलाब, झेंडू तर झेंडू, जे फूल मिळतं आहे ते अर्पण करा. तुमच्या बागेमध्ये जर जास्वंद येत असेल, तुम्ही जास्वंद जरी अर्पण केलात तरीसुद्धा चालतील. तर आता माझं थोडंसं असं डेकोरेशनचं काम सुरू आहे, हे केल्याशिवाय काय माझं मन भरत नाही. त्याच्यानंतर मग आता असं छान मस्त धूप दीप कापूर असा ओवाळून घ्यायचं असं छान मस्त आता धूप दीप ओवाळून घेतलं आहे आणि त्याच्यानंतर असं उंबरठ्याला आपले दोन्ही हात लावायचे आणि उंबरठ्याला सांगायचं की देवा माझ्या घरात नेहमी सुख शांती धन ऐश्वर नांदू दे, निगेटिव्हिटीला बाहेर ठेव, असं आपल्या उंबरठ्याला आपण सांगायचं. तर अगदी नेहमीप्रमाणे तुमच्या सर्वांसोबत एकदम छान असा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर ही आहे आपली आजची अमावस्येची पूजा. तर तुम्हाला सर्वांना आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशा उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.